अरे अजून थोडं. मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मीडियावर एकच योजनेचा धुमाकूळ आहे, माझा लाडका भाऊ योजना. अनेक जण, आवाज येतोय, एक मिनिट. माझा लाडका भाऊ योजना सध्या जी महाराष्ट्रामध्ये योजना जी सुरू आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने एवढा धुमाकूळ घातलेला आहे महाराष्ट्रामध्ये की सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सगळे लोक सगळं विसरून गेलेले, फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एवढीच एक योजना त्यांना दिसत आहे. आता याच धर्तीवर परत एक लाडका भाऊ योजना आला. आता अनेक जण विचारतात लाडका भाऊ लाडका भाऊ, आमचा रामू काका सांगतो की भाऊ लाडका भाऊ योजना आला, लाडका भाऊ योजना आली. आता ते आम्हालाच माहीत नाही कोणती आहे. बरं ठीक आहे, त्याला माहिती असेल बाबा, पण आहे कुठं, जी आर कुठे आहे, अध्यादेश कुठे आहे, परिपत्रक कुठे आहे, काहीच नाही. मुख्यमंत्री साहेब जे म्हणाले पंढरपूर येथे की बाबा जी लाडकी बहीण, आता लाडक्या बहिणीला आम्ही योजनेचा लाभ देतोय, लाडक्या बहिणीला आम्ही योजनेचा लाभ देतोय, तर ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणीला आम्ही योजनेचा लाभ देतोय अगदी त्याच पद्धतीने आम्ही आता लाडक्या भावांना पण लाभ देतोय. म्हणजेच मुख्यमंत्री युवा परि प्रशिक्षण कार्यक्रमा योजनेअंतर्गत, एक मिनिट असं कर, तर ज्या पद्धतीने जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढा धुमाकूळ घातला की आता प्रत्येकाच्या डोक्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना, माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये परत आला लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना. आता ती लाडका भाऊ योजना कुठे आहे? आम्ही शोधतोय जी आर, आम्ही शोधतोय अध्यादेश, आम्ही शोधतोय परिपत्रक, अहो काहीच सापडे ना त्या लाडक्या भाऊचं, लाडक्या भाऊचं काहीच सापडे ना, लाडका भाऊ काही सापडला नाही. आम्ही शोधतोय लाडका भाऊ कुठे, सगळेजण लाडका भाऊ, अहो असं काहीच नाही. आज आज तारीख किती आहे? सतरा एप्रिल दोन हजार चोवीस, सॉरी सतरा जुलै दोन हजार चोवीस, सतरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत लाडका भाऊ योजनेसंदर्भात कोणता अध्यादेश नाही, कोणता जी आर नाही, कोणतं शासन परिपत्रक नाही, काहीच नाही. मग कशा अर्थानं लोक लाडका भाऊ लाडका भाऊ म्हणतात? बरं ठीक आहे, लाडका भाऊ योजना जरी असेल तर त्याचा काहीतरी अध्यादेश असायला पाहिजेत ना, काहीतरी शासन निर्णय असायला पाहिजेत ना, काहीतरी बातमी असायला पाहिजेत, काय असायला पाहिजेत. हे जे मोठमोठे जे न्यूज चॅनल आहेत, न्यूज चॅनल जे न्यूज चॅनल आहेत त्या न्यूज चॅनलला एवढी ही गोष्ट उचलली की माझा लाडका भाऊ, माझा लाडका भाऊ, माझा लाडका भाऊ, माझी लाडकी बहीण. आपले ग्रामीण भागातले बिचारे येडे बापडे आमच्यासारखे लाडका भाऊ म्हणले की चालले लाडका भाऊ म्हणायला. अरे बाबा, पण त्याचं काय आहे? त्याचा जी आर नाही, त्याचा अध्यादेश नाही, त्याचा काहीच नाही, मग कोणत्या आधारे लाडका? आम्ही काय केलं, आमच्या डोक्याला ताप झाला की चला प्रत्येकाला माहिती आहे लाडका भाऊ, आणि आपल्यालाच कसं माहीत नाही लाडका भाऊ, सगळ्यांना माहिती आहे लाडका भाऊ. आम्ही सगळं शोधलं, आम्ही शासन निर्णय बघितला, आम्ही शासन अध्यादेश बघितला, आम्ही शासन परिपत्रक बघितलं, आम्ही सगळ्या गोष्टी बघितल्या, आम्ही सगळ्या गोष्टी बघितल्या, पण आम्हाला काही लाडका भाऊ सापडला नाही. मग म्हटलं गाडी आता लाईव्ह यावं लागतं. आम्ही कधी लाईव्ह येत नाही, शक्यतो लाईव्ह येत नाही, आम्ही शक्यतो लाईव्ह येत नाही, परंतु आज यावं लागलं, कारण इतकं इरिटेट झालो ना, इतकं म्हणजे वैताग झाला त्या गोष्टीचा की कोणतीच म्हणजे त्या कोणतीला कोणतीच गोष्ट नाही, धर नाही, कोणतीच बाजू नाही त्या गोष्टीला, तरी देखील लोक अगदी सहजतेनं त्या गोष्टीत लक्ष म्हणजे कोणत्याही योजना आली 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 म्हणजे लोक सगळं त्याच गोष्टीचा प्रॉपगंडा करतात. म्हणजे कसं असतं माहिती आहे का की पूर्वी कोणत्या तरी देशामध्ये एक अशी प्रथा होती की जर राज्यामध्ये समस्या जास्त असतील तर त्यावेळेस लोकांचे विचार जे आहेत, लोकांचं मन आहे ते डायव्हर्ट करा. मग असा एक देश आहे, मला आता नाव माहीत नाही, नाही तर नाव जर सांगितलं मला कदाचित चुकीचं जर झालं तर परत आपण चुकीची माहिती कधी सांगत नाही, विशेष म्हणजे चुकीची माहिती आपण सांगत नाही, आणि जर नाव चुकीचं झालं तर परत तुम्ही कमेंट्स करताल की चुकीची माहिती दिली. असा कोणता तरी देश आहे की त्या ठिकाणी लोकांचं मन डायव्हर्ट करण्यासाठी खेळाचं नियोजन करण्यात येत होतं पूर्वीच्या काळी. कदाचित ग्रीक असेल, असेल तर कमेंट्स करून सांगा. ग्रीक असा देश असू शकतो, पण एखाद्या चुकी होऊ शकते, फक्त वाचलेलं उजळती म्हणून सांगतो. त्यावेळेस जर तुमच्या राज्यामध्ये समस्या जास्त असेल, तुमच्या राज्यामध्ये प्रॉब्लेम जास्त असतील, तर लोक त्या प्रॉब्लेम्सवरती त्या प्रॉब्लेम्सवरती बोलण्यास सुरुवात करतात. प्रॉब्लेमवरती लोकां लोक गव्हर्नमेंटला कोंडीत धरण्याचा प्रयत्न करतात. मग अशा वेळी काय करायचं ते जुन्या काळी ते ते काय करायचं, खेळाचं नियोजन करायचं, ते रा राजा खेळाचं नियोजन करायचं आणि मग त्या ठिकाणी जी जी प्रजा आहे ती सगळी ती खेळावर कॉन्सन्ट्रेट व्हायची. सगळं खेळामध्ये हारला जिंकला, आपला ते जिंकला पाहिजे, अरे यार आपण असं केलं, आपण तसं केलं, काय व्हायचं त्या जे प्रॉब्लेम्स आहेत ते कुठेतरी विसरून जायचे लोक. आता सध्या तीच <laughs> परिस्थिती आहे. आता लाडकी बहीण आली, लाडकी बहीण ही योजना आपली नाहीच आहे, ही योजना लागली मध्य प्रदेशमध्ये. मध्य मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना म्हणजे लाडली बहना योजना राबवण्यात आली. त्या योजनेमध्ये एक हजार रुपये वार्षिक, एक हजार रुपये प्रति महिना होता आणि त्या ठिकाणी त्या योजनेला एवढ्या प्रचंड प्रमाणात यश मिळालं की ती सरकार त्या ठिकाणी तरून गेलं. आता वैयक्तिक पता आपल्याला सरकारची काही घेणं नाही, आपण ना काँग्रेसचे, आपण ना बी जे पीचे, आपण कोणत्याच पक्षाचे नाही. आपलं काय फक्त आली शासकीय योजना सांगायची माहिती, आला अर्ज करायचा, सांगायचं लोकांना हे अर्ज. पण आज मी एवढा इरिटेट का झालोय की मला एक गोष्टीचं आश्चर्य वाटलं की इतकं कसं म्हणजे अज्ञान असू शकतं समाजामध्ये, ग्रामीण भागामध्ये विशेषतः.
पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काय सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की बाबा आम्ही लाडकी बहीण योजना आणली आणि विरोधकांनी आम्हाला विचारलं की लाडका म्हणजे भावासाठी काही नाही का? मग ते ओझरतपणे फ्लुएंटली बोलून गेले की बाबा लाडका लाडकी बहीणसाठी आम्ही आणले पंधराशे रुपये, आता लाडका भावासाठी आम्ही आणत आहोत, त्यांनाही सहा हजार दे. पण त्यांनी हे नाही सांगितलं की कोणत्या योजनेमधून देणार. अहो बाबा, ती ही जी योजना आहे लाडका भाऊ ही जी योजना आहे ती कशामधून राबविली जाणार आहे? ती ती जी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं या योजनेचं नाव आहे, युवा कार्य प्रशिक्षण योजना, लक्षात घ्या. आणि या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचे आहेत. आता या योजनेसाठी अर्ज करायचं म्हणजे काय करायचं, ही काही नवीन योजना नाही, लक्षात घ्या, ही योजना नवीन नाही. अहो तुम्ही एम्प्लॉयमेंट केलं नाही का याच्या अगोदर? एम्प्लॉयमेंट केलं नाही? अहो बऱ्याच ठिकाणी एम्प्लॉय, अहो ही योजना काय एम्प्लॉयमेंटच आहे. अहो पहिल्यांदा ते आधार कार्ड टाकून करत होते, आता म्हणजे जे मुख्यमंत्री होते आपले देवेंद्र फडणवीस त्याच वेळेस हे लागू केलेलं आहे महास्वयं, त्याच पोर्टलवरती करायचं आहे. फक्त एक टॅब नवीन केला, मुख्यमंत्री युवा, अहो तिथं स्पष्ट लिहिलेलं आहे ना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य असं स्पष्ट लिहिलेलं आहे. मग असं असताना आपण लाडका भाऊ योजना का म्हणतो? बरं ठीक आहे, लाडका असू द्या काही असू द्या, आपल्याला काही घेणं नाही. आपल्याला एवढंच म्हणायचं आहे की योजना कोणती आहे, फक्त तुम्हाला ते सांगितलं की बाबा तुम्हाला कारखान्यामध्ये लागायचं असेल, तुम्हाला कारखान्यामध्ये जॉब मिळत असेल, आम्ही कारखान्यामध्ये तुम्हाला लावून देऊ आणि जोपर्यंत तुम्ही लागत नाही आम्ही प्रशिक्षण देऊ. प्रशिक्षण देताना आम्ही काय करू, तुम्ही जर तीन महिने प्रशिक्षण घेतलं भाऊ आणि तुम्ही जर बारावीचा असेल तर तुला आम्ही सहा हजार रुपये देतो. दादा तुम्ही असं करा ना, असं इकडं करा थोडं, बस असं पकडा बस. एक तर इरिटेट झाला आहे दिमाग आधीच मनाचा प्रचंड, त्यात कॅमेरा हलतोय, विचारू नका. हां कुठं होता आपण? आपण इथं होतो की बाबा एखाद्या कार, आता ही योजना काय आहे की तुम्हाला कारखान्यात जॉब लागायचा आहे, म्हणजे ही काही भली मोठी योजना नाही, भली मोठी योजना नाही की बाबा हिचा उद्या उद्या करायचा. समजून घ्या, तुम्हाला कारखान्यात लागायचं आहे आणि कारखान्यात हे लावून देणार आहे गव्हर्नमेंट, आणि कारखान्यात लावून देणार काय म्हणजे ते काही लावून देणार नाही, आणि जोपर्यंत लागायची तोपर्यंत प्रशिक्षण देणार बाबा, तुम्हाला प्रशिक्षित करणार गव्हर्नमेंट, प्रशिक्षित करणार. आणि प्रशिक्षित करता करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा वेळ वाया जाऊ नये, तुमचा वेळ वाया जाऊ नये म्हणून तुम्हाला प्रतिमाह, तुम्ही जर बारावीचे असाल ना तर तुम्हाला सहा हजार रुपये, तुम्ही जर I T I केला असेल, पदविका केली असेल, डिप्लोमा, तर तुम्हाला किती, तुम्हाला मिळेल आठ हजार. आणि जर तुम्ही तुम्ही जर डिग्री घेतली असेल, डिप्लोमा डिग्री घेतली असेल तर तुम्हाला किती मिळेल, दहा हजार, दहा हजार रुपये. फक्त हाच एवढा एक बदल ते आहे रे भाऊ, बाकी काही नाही. बाकी बाट्याबोळे सगळ्या योजनेचा, बाकी काहीच नाही. तेच आहे, मी आज बघितलं सगळं केलं ते तेच आहे. एम्प्लॉयमेंट करा, जॉब स्लीपर स्लीप येते, मग रोजगार मिळावे लागेल. अहो लागले होते दीनदयाळ उपाध्याय रोजगार मिळावे भरपूर लागले ना, कुठं जॉब मिळाला लोकांना?
जॉब कुठे मिळाला लोकांना? अहो हे चालूच आहे ना. मग करायचं काय? एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन करायचं आहे, एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता मी तर नवीन घोषणेची एक मी आज एक नवीन घोषणा करतो, घ्या लिहून. ही फक्त एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन योजना आहे. एम्प्लॉयमेंट करा, तुमचं रजिस्ट्रेशन करा. आम्ही काय करू, जे आम्ही पूर्वी करीत आलो, आम्ही रोजगार मेळावा आयोजित करू आणि तुम्हाला तिथं रे अहो हे तर करतच आलो ना. मग आपण, माझं वय आता छत्तीस वर्ष आहे, सदतीस अडतीस वर्ष आहे, मी तेच करत आलो दरवर्षी. एम्प्लॉयमेंट कर, एम्प्लॉयमेंट, कधी जॉब मिळाला नाही. मला असं नाही म्हणायचं की बुवा हे मला गव्हर्नमेंटशी काय घेणं नाही, फेल आहे सक्सेस आहे, मला काँग्रेसशी काय घेणं नाही, बी जे पीशी काही काहीच नाही. मला एवढंच सांगायचं आहे, लाडका भाऊ अशी कोणतीच योजना नाही. लाडकी बहीण ही योजना आहे, परंतु ही जी योजना आहे ती बी तिकडून घेतलेली आहे मध्य प्रदेशमधून. मध्य मध्य प्रदेशमध्ये एक हजार रुपये दिले महिन्याला, यांना पंधराशे केले. फरक काय? तिकडे एक हजार केले, अहो त्यांना यश मिळालं, तुम्ही दुसऱ्याची कॉपी नाही करू शकत. ठीक आहे, घेतलं तिकडून घेतली, इकडं टाकली, इथं काय इथं पंधराशे केले, तिकडे एक हजार होते, त्यांना यश मिळालं. आता तुम्हाला किती यश मिळतं बाबा, आता तुम्ही आम्ही घोडा मैदान सामने, काही विषय नाही. पण मला एक म्हणायचं आहे, आज इतकी भयानक वस्तुस्थिती आहे, इतकी भयानक. एक अर्ज जर करायचा झाला ग्रामीण भागातील नागरिकांना तर त्यांना तालुक्याच्या ठिकाणी चालत जावं लागतं. म्हणजे पहिलं आधी पंचवीसचं पेट्रोल टाकावं लागतं गाडीमध्ये, पहिलं प पंचवीसचं पेट्रोल टाका, तालुक्याच्या ठिकाणी जा, तो तीनशे मागतो का चारशे मागतो काही पता नाही, तो किती मागतो याचा पता नाही. त्यांना जितके मागतो तितकी भोळी बाबडी जनता विचारते ती काय तर लाडका भाऊ, काय तर लाडकी बहीण. अरे गव्हर्नमेंट सांगतो तुम्हाला, लाडक्या बहिणीसाठी लोकांनी पाच पाचशे घेतले, पाच पाचशे हजार हजार रुपये घेतले. काय उत्पन्न काढायचं, काय काढायचं? अहो या मारता का गरीब गर गरिबांना? आमचे रामो काका बिचारे अहो पाचशे रुपये घेऊन गेले. मी त्यांना सांगितलं, अरे काका जाऊ नका पाचशे रुपये घेऊन. नाही नाही तुला काय माहिती आहे म्हणे, तिथं ते जावं लागतं म्हणे, त्यांना द्यावं लागतं म्हणे. अहो ह्या आता हे कोणी बोलणार नाही, कोणी लेखी तक्रार देणार नाही, कोणी काहीच करणार नाही. परंतु ग्रामीण भागामध्ये इतकी पिळवणूक होत आहे लोकांची. मी लाईव्ह येत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी लाईव्ह येत नाही. लाईव्ह न येण्याचं कारण आज जे आहे ते कुठंतरी एक टोचत राहत होतं की चला हे कुठंतरी थांबलं पाहिजे. उगाच मला एकच सांगायचं, उगाच अशी कोणती योजना काढू नका किंवा काढताल तर त्या योजनेचा लोकांना असं गैरसमज करून देऊ नका. लाडका भाऊ, लाडका भाऊ, लाडका भाऊ, लोक असे परेशान झाले हो ग्रामीण भागामध्ये. अरे लाडका भाऊ, लाडका भाऊ आला, लाडका भाऊ, लाडका भाऊ आला, लाडका भाऊ आला, वा परेशान झालो आम्ही, परेशान. आम्ही जी आर शोधलो, आम्ही परिपत्रक शोधलो, आम्ही आम्ही सगळं शोधलो. अरे आपल्याला कसं मिळेल हा लाडका भाऊ? सगळ्यांना लाडका भाऊ मिळाला आपला. अहो मोठमोठे न्यूज चॅनल, आता नाव घ्यायचं, न्यूज चॅनल जे वीस वीस वर्षापासून इथं राज्य करतात महाराष्ट्रामध्ये, ते चॅनल सांगायलेत की लाडका भाऊ योजनाला. अरे तुम्ही असं धरून नका ना, एखादा शब्द गेला असेल त्यांनी म्हटलं ना. आता तुम्ही पंढरपूरमध्ये जे बोललेत ना मुख्यमंत्री, ते बघा नीट ते काय बोलले.
ते म्हणले की बाबा विरोधक म्हणता की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी, म्हणजे तुम्ही बहिणीसाठी लाडकी बहीण योजना आणली, स्त्रियांसाठी, महिलांसाठी, मग भावांचं काय? मग यांनी म्हणलं की आम्ही भावासाठी आणली, कोणतं लाडका भाऊसारखी. आता आम्ही काय केलं, जे बारावी पास आहे त्यांना आम्ही काय करू, स्टायपेंड देऊ. स्टायपेंड लक्षात ठेवा, स्टायपेंड शब्द आहे, लक्षात ठेवा, हा प्रतिमा नाही. तुम्हाला जर लाडकी बहीण योजना म्हणत आहात तर ते ठीक आहे, लायक लाडकी बहीण योजनेमध्ये प्रतिमा भेटतो, भेटत असेल किंवा भेटेल, हा शासनाचा जी आर, याला धर आहे, याला पुरावा आहे, याला प्रूफ आहे, याला काहीतरी एक शासकीय परिपत्रक आहे. लाडका भाऊचं काय? अहो लाडका भाऊ म्हणजे काय? काही नाही. लाडका भाऊ म्हणजे काय आहे, तुम्हाला फक्त प्रशिक्षण देणार, प्रशिक्षित करणार, बाबा नोकरी लागली ठीक आहे, नाही लागली राम राम. विषय असा आहे की लाडका भाऊ योजना आजपर्यंत कोणतंच नाही, आम्हाला तरी सापडत नाही. तुम्हाला सापडलं तर आम्हाला जी आर पाठवा एखादा. आणि जर अशी योजना असेल तर क्षमस्व माफी, त्या माणसाचा आपण त्या माणसाचं नाव घेऊन त्याचं क्षमा मागू की बाबा ही योजना होती, आमच्याकडून कुठेतरी चूक झाली. असा कोणताही जी आर असेल तर आम्हाला कमेंट्स करून सांगा. आमचा सगळा दिवस गेला हो त्याच्यामध्ये, लाडका भाऊ योजनेमध्ये. हां, आम्हाला मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रम माहिती आहे, याच्यामध्ये महिन्याला तुम्हाला जर नोकरी मिळाली तर प्रशिक्षण करण्याचे स्टायपेंड आहे, बारावीवाल्याला सहा हजार भेटणार आहे, I T आयवाल्याला आठ हजार भेटणार आहे, आणि जे पदवी आहे त्यांना भेटणार आहे दहा हजार रुपये. एवढं आम्हाला माहिती आहे बाबा. पण ही लाडका भाऊ काय, आमचं डोकं पागल झालं, हँग झालं. मग म्हणलं आता ते या यावं. आणि कदाचित आम्ही चुकीचंही ठरू शकतो, असं नाही की आम्हाला सगळं माहिती आहे, असं नाही. तुम्हाला जरी माहीत असेल, कुठंतरी शोधा इंटरनेटवर, कुठंतरी कुठंतरी असेल, जी आर असेल, काहीतरी महासंवाद वेबसाईट आहे बघा, त्याच्यावरती कुठंतरी काही असेल, काहीतरी दर असेल, ती आम्हाला पाठवा, आम्हाला सांगा की अशी योजना होती बाबा, तुम्ही चुकीचं बोलले, आम्ही क्षमा मागतो ते चुकीचं बोलले, पण अशी काही योजना नाही. याच्यामुळं होतं काय, ग्रामीण भागातील जो नागरिक आहे तो रखडला जातोय आणि मग याचा फायदा काही लोक घेत आहेत, काही लोक याचा फायदा घेत आहेत. हा लाडका भाऊ आहे ना, आहे, मग द्या आम्हाला लाडका भाऊचं काय तर द्या. मग हे घेतात पाचशे. अहो काय सांगा तुम्हाला, सांगितलेलं न बरं, इतकी प्रचंड ग्रामीण भागामध्ये इतकी प्रचंड या गोष्टीची उदासीनता आहे की बोलेल न बरं. चला, उद्देश एवढाच होता लाईव्ह येण्याचा, शक्यतो आम्ही लाईव्ह येत नाही. तुम्हाला पटत असेल तर आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, चुकत असेल तर कमेंट्स करून सांगा की भाऊ तुमचं चुकतंय, हे बघा हा जी आर, हे बघा हे शासन परिपत्रक. आणि आ उद्या जर योजना आली सांगता येत नाही, आज सतरा जुलै, उद्या अठरा जुलैला एखाद्या वेळेस जी आर येऊ शकतो, हे आहे. धन्यवाद, नमस्कार.